भारतातील सर्वात श्रीमंत 10 खासदार. मित्रांनो, आपल्या भारत देशामध्ये सर्वात जास्त संपत्ती असण्याच्या बाबतीत फक्त उद्योगपतीच नाही तर मोठमोठ्या नेत्यांचाही समावेश होतो. या नेत्यांकडे चक्क करोडो रुपयांची संपत्ती जमा आहे असे एका रिपोर्टनुसार समोर आले आहे. असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक रिफॉर्मच्या अहवालात देशातील 28 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशातील 552 खासदारांचे विश्लेषण केलेले आहे. यामध्ये त्यांची संपत्ती दर्शवण्यात आलेली आहे. अशातच आज आपण भारतातील सर्वात श्रीमंत 10 खासदार कोण आहेत यांची संपूर्ण माहिती दिली आहे. ही माहिती फक्त राज्यसभेवरील खासदारांची आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, कार्तिकेय शर्मा. भारतातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये कार्तिकेय शर्मा यांचा 10वा क्रमांक लागतो, जे भारतातील राजकारणी, उद्योगपती आणि मीडिया बॅनर आहेत. सध्या ते हरियाणातून भारतीय संसदेत राज्यसभेचे अपक्ष खासदार आहेत. त्याचबरोबर ते ITV media नेटवर्कचे संस्थापक आहेत, ज्यांच्या मार्फत राष्ट्रीय इंग्रजी, हिंदी आणि 7 प्रादेशिक भाषांमध्ये न्यूज चॅनल चालवले जातात. कार्तिकेय शर्मा यांची एकूण संपत्ती 390 कोटी रुपयांच्या घरात आहे. नंबर 9, परिमल नाथवानी. भारतातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये परिमल नाथवानी यांचा 9वा क्रमांक लागतो, जे एक भारतीय राजकारणी आणि प्रसिद्ध उद्योगपती आहेत. 2020च्या राज्यसभा निवडणुकीपासून आंध्र प्रदेशचे राज्यसभा खासदार म्हणून ते कार्यरत आहेत. त्याचबरोबर ते सध्या रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडमध्ये कॉर्पोरेट संचालक आहेत. परिमल नाथवानी यांची एकूण संपत्ती 396 कोटी रुपयांच्या घरात आहे. नंबर 8, प्रफुल्ल पटेल. भारतातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये प्रफुल्ल पटेल यांचा 8वा क्रमांक लागतो, जे महाराष्ट्रातील एक राजकारणी व माजी केंद्रीय मंत्री आहेत. आजपर्यंत 4 वेळा लोकसभेवर निवडून आलेले पटेल राज्यसभा सदस्य देखील राहिले आहेत. राष्ट्रवादीचे खासदार प्रफुल्ल पटेल यांची एकूण संपत्ती 416 कोटी रुपये इतकी आहे. नंबर 7, संजीव अरोरा. भारतातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये संजीव अरोरा यांचा 7वा क्रमांक लागतो, जे भारतातील एक राजकारणी आणि उद्योगपती आहेत. भारतीय संसदेच्या राज्यसभेवर ते निवडून आले होते. त्यांच्या निवडणुकीला एकही विरोधी उमेदवाराने विरोध केला नाही. आम आदमी पक्षाचे खासदार संजीव अरोरा यांची एकूण संपत्ती 460 कोटी रुपयांच्या घरात आहे. नंबर 6, विक्रमजीत सिंह सहानी. भारतातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये विक्रमजीत सिंह सहानी यांचा 6वा क्रमांक लागतो, जे एक भारतीय उद्योजक, शिक्षण तज्ज्ञ आणि सामाजिक कार्यकर्ते आहेत. सहानी यांना पद्मश्री पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले आहे. पंजाबच्या आम आदमी पक्षाचे खासदार विक्रमजीत सिंह सहानी यांची एकूण संपत्ती 498 कोटी रुपयांच्या घरात आहे. नंबर 5, कपिल सिब्बल. भारतातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये कपिल सिब्बल यांचा 5वा क्रमांक लागतो, जे एक भारतीय वकील आणि राजकारणी आहेत. त्यांनी भारताच्या सर्वोच्च न्यायालयात अनेक उच्च प्रोफाईल खटल्याचे प्रतिनिधित्व केले आहे. म्हणूनच भारतातील प्रसिद्ध वकिलांपैकी एक म्हणून त्यांची ओळख आहे आणि ते राज्यसभेचे खासदार देखील आहेत. उत्तर प्रदेशमधील अपक्ष खासदार कपिल सिब्बल यांची एकूण संपत्ती 608 कोटी रुपयांच्या घरात आहे.
नंबर 4, अभिषेक मनु सिंघवी. भारतातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये अभिषेक मनु सिंघवी यांचा चौथा क्रमांक लागतो, जे भारतीय ज्येष्ठ वकील आणि राजकारणी आहेत. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे राज्यसभेत प्रतिनिधित्व करणारे भारतीय संसदेचे विद्यमान सदस्य म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. अभिषेक सिंघवी यांची एकूण संपत्ती 649 कोटी रुपयांच्या घरात आहे. नंबर 3, जया बच्चन. भारतातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये जया बच्चन यांचा तिसरा क्रमांक लागतो, ज्या हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री आहेत आणि 2004 पासून त्या 4 वेळा समाजवादी पक्षाकडून राज्यसभेचे खासदार म्हणून काम पाहत आहेत. इसवी सन 1992 मध्ये त्यांना भारत सरकारने पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित केले आहे. जया बच्चन यांची एकूण संपत्ती 1000 कोटी रुपयांच्या घरात आहे. नंबर 2, अल्ला अयोध्या रामी रेड्डी. भारतातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये अल्ला अयोध्या रामी रेड्डी यांचा दुसरा क्रमांक लागतो, जे एक भारतीय राजकारणी आहेत. YSR Congress पक्षाचे सदस्य म्हणून 2020च्या राज्यसभा निवडणुकीत आंध्र प्रदेशमधून भारताच्या वरिष्ठ सभागृह राज्यसभेवर ते निवडून आले होते. त्याचबरोबर ते रॅमकी ग्रुप ऑफ कंपनीचे संस्थापक देखील आहेत. अल्ला अयोध्या रामी रेड्डी यांची एकूण संपत्ती 2577 कोटीपेक्षा जास्त आहे. नंबर 1, बांदी पार्थ सार्थ रेड्डी. भारतातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये बांदी पार्थ सार्थ रेड्डी यांचा पहिला क्रमांक लागतो, जे तेलंगणातील TRSचे नेते आणि राज्यसभा खासदार आहेत. त्याचबरोबर ते हिट्रो ग्रुपचे चेअरमन देखील आहेत. बांदी पार्थ रेड्डी यांची एकूण संपत्ती 5300 कोटी रुपयांच्या घरात आहे. तर मित्रांनो, आज आपण राज्यसभेवर भारतातील सर्वात श्रीमंत 10 खासदार कोण आहेत यांची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. याआधी तुम्हाला कोणकोणत्या खासदारांची माहिती होती ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.